शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव पाटील तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सब स्वागत करतो. वेळोवेळी तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असता किंवा नवीन नवीन यशोगाथा, नवीन सक्सेस स्टोरी बघत असता, पण आजची ही स्टोरी जी आहे ती आजची ही स्टोरी एक वेगळी आहे की ज्यावेळेस ह्या प्लॉटचं लागवड केली होती तर त्या शेजारील किंवा काही लोकांनी असा सल्ला दिला होता की हा प्लॉट पूर्णपणे संपलेला आहे किंवा हा प्लॉट काढून टाकला पाहिजे. तर तोच प्लॉट आज अशा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल इथं उत्पादित झालेला आहे आणि त्याच प्लॉटची यशोगाथा मी आज या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून यापुढचे नवीन व्हिडिओ हे तुम्हाला सहज उपलब्ध होतील. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, आज या गावामध्ये केळीची यशस्वी मुलाखत घेऊन आलेलो आहे. तर हाच प्लॉट म्हणजे या मी पूर्वी पण आधी सांगितलं की तुम्हाला की हे लागवडीपूर्वी काही लोकांनी असं सांगितलं होतं की सल्ला दिला होता की हा प्लॉट काही येऊ शकत नाही किंवा हा काढून टाका तुम्ही. तर तोच प्लॉट आज निर्यातक्षम केळीचं उत्पादन देणारा प्लॉटची यशोगाथा, त्याच प्लॉटचे त्या प्लॉटमधील ते शेतकरी किंवा त्यांचे अनुभव हे मी तुम्ही तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. तर हे शेतकऱ्यांचं नाव आहे बिभीषण जाधव. तर यांच्याकडून आपण ह्या प्लॉटच्या संदर्भात जी काही आतापर्यंतच्या एक नऊ ते दहा महिन्यामध्ये काय घडामोडी झाल्या त्या सर्व आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
एकूण आपण अं, तुम्हाला एकूण क्षेत्र किती आहे?
एकूण क्षेत्र नऊ एकर आहे.
नऊ एकर. त्यामध्ये केळीची लागवड किती केलेली आहे? कितीवर किती किती केलेली?
केळीची लागवड प्रथम पारंपरिक पद्धतीनं ऊस शेती करून थोडं काहीतरी चेंजेस करावं म्हणून केळीची मी लागवड केलेली आहे.
म्हणजे बघण्यासाठी.
हा, आणि बघण्यासाठी, कारण ऊस ऊस करून प्रत्येक वेळेस ऊसात बी काय एवढं प्रॉफिट न राहता ते थोडं काहीतरी जमिनीला बी चेंजेस म्हणून केळी, हा पिकाचा फेरपालट म्हणून केळी या क्षेत्राकडे वळलोय.
बरोबर. फेरपालट, पिकाचा फेरपालट. बर.
तरी एक एकर केळी आहे आणि अंतर सात बाय पाच आहे.
हम्म. सात बाय पाच अंतर.
हा, आणि पूर्ण एक तेराशे रोपं आहेत केळीची याच्यामध्ये.
बर. ला लागवडीची तारीख काय आहे?
लागवडीची तारीख आहे एक एप्रिल एक एप्रिल दोन हजार अठरा एकोणीस
एक अं, एक एप्रिल दोन हजार अठरा.
अठरा.
तर अं, म्हणजे आजच्या घडीला किती झाले दिवस?
आजच्या घडीला दहा महिने आणि सतरा दिवस झालेत. आणि ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस उन्हाचं पूर्ण टेम्परेचर होतं.
हां, बरोबर, एप्रिलमध्ये.
हा, आणि काय कारणास्तव मला रोपं पण भेटले नव्हते.
हां. हम्म.
आणि पहिल्यांदाच लावल्यानंतर अशी परिस्थिती तयार झाली की अक्षरशः म्हणलं की आपल्याला येऊ बी शकत नाही.
येऊ शकतो.
आणि एकतर असा प्रॉब्लेम झाला की उन्हाच्या टेम्परेचरमुळे काय एकतर रोपं राहीना ती कुठली.
जा हां.
हा, पण अशा परिस्थितीत ट्रॅक्टरची नांगरट करत असताना ड्रायव्हर म्हणाला, राव हे कशाला लावलंय म्हणला, काय येत असतं का याच्या प्लॉटवर, काय होणार नाही म्हणला.
हां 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 हां.
पण तरी पण मी एक आपलं मनोधैर्य करून म्हणलं काय ठीक आहे, येईल त्या पद्धतीनं आपण करूया म्हणून त्यात जाधव साहेबांचं मार्गदर्शन भेटलं आपले बायो पाटील बायोटेक यांचं, आणि पहिल्यापासून त्यांचं व्यवस्थापन घेतलं आणि आज प्लॉट अगदी सक्सेस पद्धतीनं त्यांनी उभा केलेला आहे.
हम्म, हम्म. बर. आता टोटल तुम्ही अं, किती एकर शेत आहे म्हणलं?
टोटल नऊ एकर आहे.
नऊ एकर. म्हणजे त्यामध्ये आता ही किती एकरावर अं, लागवड केलेली आहे आपण?
हं. ही आता सध्याला एकच एकर आहे.
एक एकर आहे.
हो हो.
मग एक एकरामध्ये सध्या यांनी अं, म्हणजे आता नवीन लागवड केलेली ती पण केलेली ना?
हा, आता नवीन लागवड पूर्ण मी, कारण ह्या प्लॉटचा अंदाज आल्यानंतर सक्सेस होत आहे किंवा बाबा आपण करू शकतोय.
हा, केळी व्यवस्थित येऊ शकते. हा हा.
यानंतर मी आता दुसरा एक खाली सहा बाय पाच अंतरावर एक एक एकर पाच गुंठ्याचा प्लॉट केलेला आहे. त्याच्यात टोटल सोळाशे रोपं आहेत आणि त्याचं व्यवस्थापन बी आता सध्याला जाधव साहेबांकडेच आहे आणि ती पण व्यवस्थित आहे.
बरं. अं, लागवड पूर्व काय खत टाकली आपण ती सांगा. शेणखत हे किंवा काय गोष्टी मशागत.
हा, लागवड पूर्वी शेणखत एक तीन तीन ट्रॉले शेणखत टाकलेलं आहे.
बर.
आणि दुसरं काय आपले अठराशे चाळीस आणि पोटॅश हे तीन डोसेस आपले झालेले आहेत दोन महिन्याच्या.
हा, म्हणजे द- दोन दोन महिन्याला तीन तीन महिन्याचे म्हणजे अ, आमचे डोसेस हे आणि रिलीज.
हा, हो, आणि हा हो हो आणि तुमचं त्याच्यामध्ये हिमॉल कॅलनेट आणि रिलीजर हे प्रत्येक वेळेस मी वापरलेलं आहे.
बर. आणि आ-
आणि दर महिन्याला आळवणी सोडलेला आहेत, एक सात आठ आळवणी झालेल्या आहेत.
आणि घड वेन झाल्यानंतर ना के स्प्रे किती घेतलेले आहेत तुम्ही?
तीन ते चार वेळा स्प्रे घेतलेला आहेत.
बरोबर.
त्याच्यामध्ये आर्यन आहे, परत अमृत बावन आहे, परत नंतर सुपर जीप, झकास अशा फवारण्या घेतलेल्या आहेत.
बर. हं. आता विशेष मला एक शेतकऱ्यांना सांगायचं इथं की फक्त तीन भेसळ डोस आणि जवळजवळ एक सहा ते सात आळवणी इथपर्यंत आहे.
हां. हो. हो. हं.
या व्यतिरिक्त जे काही वॉटर सोल्युबल खतं किंवा लिक्विडचे काही खतं वापरली का ते तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
नाही, वॉटर सोलेबलचा आपण इथं कुठलाच प्लॉटवर वापरलेच नाहीत, कारण ते थोडं जरा आम्हाला वेगळं वाटलं, कारण आजपर्यंत वॉटर सोलेबल वापरायची सवय आहे प्रत्येक शेतकऱ्याला आणि ते वापरल्याशिवाय राहत बी नाही आणि त्यांच्या पूर्ण मनामध्ये वॉटर सोलेबल शिवाय काय दुसरं नाही आणि तसं न करता पूर्ण आपण बेसडोसवरच आणलेले आहे.
चम हां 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 म्हणजे फक्त भेसळ डोस तीन आणि अ, दर महिन्याला आळवणी.
हां.
या अ, आजचा हा जो प्लॉट सक्सेस झालेला आहे, मिनिमम कमीत कमी हा प्लॉट म्हणजे जास्त मोठं किंवा बोगस पण न बोलता मिनिमम एक तीस ते पस्तीस पस्तीस किलोमध्ये सरासरी जर ॲव्हरेज काढलं तर पस्तीस किलोचा घड हा आरामात इथे तुटेल. कारण आज आम्हाला जवळ सात अ, सहा सात वर्षापासूनचा अनुभव आहे की घड बघितल्यानंतर एक वजन त्याचा एक अंदाजे तरी वजन आम्ही सांगू शकतो. तर अशा या पद्धतीमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने इथं अं, म्हणजे प्लॉटचं नियोजन झालेलं आहे. आणि हे सर्व करत असताना किंवा हे जे आता तुम्ही तंत्रज्ञान वापरलं तर शेतकऱ्यांना मला एक तुम्ही शंभर पे शंभर पैकी आम्हाला किती मार्क देताल हे तुम्ही त्या शेतकऱ्यांना तेवढं सांगा.
नाही, ह्या तंत्रज्ञानाला टेक्नॉलॉजीला शंभर पैकी मी शंभर मार्क देतोय.
हं.
हा, आणि दुसरी अशी महत्वाची एक केळी बागायतदारांना एक विनंती आहे की कारण केळ बांधणं हा प्रत्येकाचं मोठं, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं मी बघतोय आतापर्यंत बरेच प्लॉट बघितलं, कारण गुडघ्यापर्यंत बांधतेत आणि आपल्या प्लॉटमध्ये कुठेही माती आपण जास्त तेवढी लावलेली नाही आणि त्याचा आपल्याला पुरेपूर रिझल्ट बी आलाय.
हम्म. गुडघ्यापर्यंत मा- माती लावली असते मुळात. हं.
कारण ते बी थोडं वेगळं वाटलं, कारण आजपर्यंत प्रत्येक प्लॉट ही शेतकरी बांधतच असतोय, कारण त्याचं पूर्ण मनामध्ये बिंबलेलं असतंय की बांधल्यानंतरच पडत पडत नाही आणि नाही बांधल्यानंतर केळ पडते.
हं. हं.
तर आपल्या प्लॉटमध्ये तसं काही न झालं, कुठंही असा एकही कुठ पडलेला नाही आपल्या प्लॉटमध्ये पूर्ण, आणि त्याच्यामुळं काय बांधायची आवश्यकता नाही असं वाटतंय मला.
अं, तर शेतकरी मित्रांना मला एक अं, विनंती, एक आव्हान करायचं आहे की संपूर्ण तंत्रज्ञान ज्यावेळेस तुम्ही वापरता तर अं, त्यावेळेस तुम्हाला अं, अपेक्षित असं उत्पन्न आणि ते पण कमी खर्चामध्ये. साधारणतः एक अंदाजे मला तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना एक अंदाज तरी सांगा की साधारणतः तीन भेसळ डोस म्हणजे साधारणतः एका डोस एका डोसला किती खर्च आला, एक बारा पंधरा हजार रुपये, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तरी पंचेचाळीस, पंचेचाळीस हजार रुपये कशाचा खर्च, डोसचा.
हम्म. हा, पंधरा हजार रुपये आसपास आपला पूर्ण पंचेचाळीस हजार रुपये. हम्म. आपले मग हा डोसचा
आणि आळवणीचा साधारणतः
एक सात आठ हजार रुपयाच्या आसपास, सात हजार रुपयाच्या आसपास.
हा म्हणजे टोटल एक प- साठ ते सत्तर हजार रुपये गेले असतील खर्चाच्या हिशोबाने.
हम्म. हो, त्याच्या आतच. हा हा हा.
एक एकरासाठी साधारणतः साठ ते सत्तर हजार रुपये. आज झाडांची संख्या किती आहे?
तेराशे आहे.
तेराशे. मग साधारणतः तेराशे झाडांसाठी साठ सत्तर हजार रुपये सरासरी जरी तुम्ही, अ, आता हे कसं आहे, प्रत्येकाचं रान, पाणी, हवामान, जमीन हे सगळं वेगवेगळं असतं, त्यामुळं प्रत्येकाला थोडा कमी जास्त, अ, खर्चाचा अनुभव येईल किंवा उत्पादनाचा किंवा उत्पन्नामध्ये ते एक तफावत येते. पण, अ, प-, म्हणजे सगळं आता यांचं सेम आलं म्हणजे प्रत्येकाचं सेम येईल असं नाही. त्यामुळं खर्च साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत होतो साधारणतः, थोडं पाच रुपये जास्त सांगतोय, पण उत्पन्न जे आहे ते तुम्हाला हमखास उत्पन्न यामध्ये पस्तीस सरासरी आहे ना पस्तीस ते चाळीस टनापर्यंत एकरी. तसं हायेस्ट आदर्श स्थिती जर असेल सगळ्या पद्धतीमध्ये, पाणी आता एका गोष्टीवर अवलंबून नाही, म्हणजे पाणी पण तशा पद्धतीत नियोजन पाहिजे, वातावरणाची साथ पाहिजे, त्यानंतर करण्याची पद्धत पाहिजे आणि आपल्या सोयीनुसार खतं न देता योग्य आमच्या किंवा आम्ही ज्या शिफारस करतो ते त्या त्या वेळेस खतं देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पहिले केळीमध्ये पाच ते साधारणतः सहा महिने हे अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण एकदा डिलिव्हरी कंप्लीट झाली तर त्याच्यानंतर जास्त फर्टिगेशन किंवा खतांचं व्यवस्थापन करून काही उपयोग होत नसतो. जे काय करायचं आहे ते पहिले पाच सहा महिन्यामध्ये तुम्हाला केळीचं नियोजन करावं लागेल. तर हे होते बिभीषण जाधव, गावांचं टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, यांच्या या केळी केळी बागे यशस्वी केळीची मुलाखत तुम्ही पाहिली. आणि अशाच प्रकारचे आणि आणखीन काही यशोगाथा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून यापुढचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सहजासहजी मिळतील.
सेहेचाळीस पोटॅश तीन डोस केलेत आणि आपलं पाटील बायोटेकचं हिमाल कॅलनेट रिलिझर आणि महिन्याला अळवणी असं सोडलेलं आहे.
हम्म. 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 ठीक आहे.
साधारण एक पूर्ण वही बघितली तर खताचं म्हणून एक पन्नास हजार सुद्धा म्हणजे गेलेलं नाही पूर्ण.
बरं. म्हणजे साधारणतः एका डोसला तुम्हाला दर दोन दोन महिन्याला म्हणजे तीन डोस केले तुम्ही, म्हणजे एका डोसला रासायनिकचा आणि आपला धरून किती खर्च आला असं अंदाज?
हा, तीन डोस. हो हो साधारण पंधरा हजार रुपये.
एक चव्वेचाळीसशे रुपये पाटील वाटचं येतो आणि प्लस त्याच्यात अठराशे चाळीस तीन म्हणजे बारा छत्तीस आणि नऊ नऊ तीन आठ सत्तावीस, छत्तीस आणि सत्तावीस नऊ, साधारणतः अकरा बारा हजार रुपयाच्या आसपास तुम्हाला.
हा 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 अठराशे चाळीस तीन आणि पोटॅश. हा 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 बारा तेरा हजार रुपये सुद्धा नाहीत गेलेले त्याच्यात.
हा एक म्हणजे एका डोसला म्हणजे बारीक बारा बारीक छत्तीस छत्तीस हजार रुपये डोसचे आणि आळवणीचे म्हणलं तर एक साधारणतः एक हा सा दहा हजार रुपये धरतो तोपर्यंत, म्हणजे छत्तीस म्हणजे चाळीस पन्नास हजार रुपयाच्या आसपास टोटल फर्टिगेशनचा खर्च आहे.
हा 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 छत्तीस हजार रुपये. हा हम्म पाच सात हजार रुपये. हा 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 हम्म
अदरवाईज वॉटर सोलेबल लिक्विड हे एक चमचा पण अजिबात वापरले नाही, फक्त तीन बेसो डोस आणि एक दर महिन्यानुसार एक पाच ते सहा आळवणी तिथपर्यंत.
हम्म हा काय काय सुद्धा नाही अजिबात दुसरं.
आजचा हा केळी पीक पाहणी कार्यक्रम माढा तालुक्यातील बिभीषण जाधव यांच्या केळीच्या बागेमध्ये, म्हणजे केळीच्या बागे म्हणण्यापेक्षा सुंदर केळीच्या बागेमध्ये हा आज होतोय. तर इथं काही लोक बघायला आलेत, त्यांना मी फक्त एका वाक्यात प्लॉट कसा वाटला असं त्यांच्याकडनं एक उत्तर मागतोय. प्लॉट कसा वाटला?
प्लॉट चांगला आहे की चांगला म्हणजे एकदम भारी प्लॉट आहे.
हा, तुम्हाला कसा वाटला प्लॉट?
एकदम चांगला प्लॉट आहे, भारी.
आता इथून बाहेरून कोण आलेलं आहे? तुम्ही तुम्ही कुठला आलाय? तुमचं नाव?
कंदरवरून आलो.
कंदरवरून.
नाव काय तुमचं?
ज्योतिराम नरहरी ताटे देशमुख.
बरं, बघण्यासाठी खास आला तुम्ही.
हा खास प्लॉट बघण्यासाठी आलो.
आता एकाच वाक्यात सांगा मला प्लॉट कसा वाटला.
हा प्लॉट एकदम सुंदर आहे.
बरं साहेब, तू डॉक्टर साहेब कसा वाटला प्लॉट?
तर मला असं वाटतं प्लॉट की तुमच्या टेक्नॉलॉजीनं आणि त्या शेतकऱ्याच्या टेक्नॉलॉजीनं ह्या दोन्हीच्या गोष्टीनं असा प्लॉट आलाय की ऐंशी टक्के हार्वेस्टिंग वन टाइम होण्याची शक्यता आहे.
सलगर साहेब, एका वाक्यात सांगा आपल्याला प्लॉट कसा वाटला.
एकदम सुंदर, एकदम.
हा, एकदम सुंदर. तुम्ही सांगा चव्हाण साहेब.
अं, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदाच असा प्लॉट बघितला आणि उन्हाळ्यात लागण केलेला प्लॉट, मार्च एप्रिल महिन्यात, मे महिन्यातला.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
सुंदर प्लॉट आहे. फरक असा आहे, आमच्याकडे एक केळी आहे, परंतु हे दोन फाण्यातलं अंतर इथं ज्यादा आहे.
हां हां बरोबर, म्हणजे त्यामुळं फुगवण क्षमता जास्त झालेली.
फरक दिसतोय तो. हा.
ठीक आहे, तुम्हाला कसा वाटला प्लॉट?
एकदम सुंदर आहे.
हां, तुम्हाला?
एकदम सुंदर.
ठीक आहे, अक्षय जी सांगा तुम्ही.
नियोजनाचं उत्तम उदाहरण आहे प्लॉट.
ठीक ठीक. तुम्हाला कसा वाटला प्लॉट?
मस्त वाटलं.
तुम्हाला तुम्हाला आता मी प्रत्यक्ष जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे येतो. आता आमच्याबद्दल किंवा आम्ही जे नियोजन केलं त्याबद्दल तुम्ही थोडं एक नाही दहा वाक्य जरी सांगितलं तरी चालतं मला.
काय पाटील बायोटेक असं एकमेव आहे की पहिल्यापासून व्यवस्थापन केल्यामुळे एकतर त्यांना मी शंभर मार्क देऊन टाकलेले आहेत.
धन्यवाद मानतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.